लोकमत ते गरवारे पॉईंट हा नेहमीच चर्चेचा विषय राहिलाय, कारण या रस्त्याने असणारी ट्रॅफिक आणि वाहनधारकांना होणारा मनस्ताप याबाबत आता नाशिक मनपाला स्थानिक नागरिकांनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार करत या रस्त्यावर उभ्या राहणाऱ्या गाड्यांबाबतचा प्रश्न सोडवण्याची विनंती केली आहे. लोकमत ते गरवारे पॉईंट रस्त्यावर असणारी शोरूम यामध्ये Maruti showroom, M G tractor showroom, Tata Motors, Force showroom या शोरूमच्या सर्व वाहनं ही रस्त्यालगत असल्यामुळे ये जा करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या ट्रॅफिकचा नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. रस्त्यात उभ्या राहणाऱ्या वाहनांच्या महानगरपालिकेकडे ऑनलाईन तक्रार गेल्यामुळे महानगरपालिकेने असलेल्या शोरूमला नोटिसाही पाठवले. जर काही दिवसात पार्किंग हटवली नाही तर महानगरपालिका कारवाई करणार असल्याचंही ऑनलाईन कंप्लेंटवरून समोर येत आहे. गरवारे पॉईंट ते लोकमत पॉईंट या रस्त्याने रोज सी एन जी बस यांची ये जा चालू असते. बस वाहक धारकांना याचा मनस्ताप सहन करावा लागतो. त्याचबरोबर कंपनीतून सुटणाऱ्या कामगारांनाही रोज रात्री घरी जायला उशीर होत असल्यामुळे स्थानिक नागरिक तसंच वाहन चालकांनी ही तक्रार केली होती. Star twenty four fast न्यूजसाठी दिलीप तुकाराम दातीर, नाशिक.